हाय मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे मी बटाटे घेतले, कापते, दाखवते तुम्हाला. तर इथे मी बटाटे कापून घेते, साफ करते आणि कापून घेते. भाजी बनवते मी गवारची. सरस्वती गेली शाळेला, तर आता बनवते मी भाजी. मस्त असे सालं त्याचे काढून घेते मी. बनवून घेते. साफ करून घेतले, कापून घेते मी. एका वाटक्यामध्ये कापून घेते. कापून घेतले मी. कांदा कापून घेते एक. कापून घेते मी कांदा पण. सालं वरचे त्याचे काढून घेते मी आणि कापून घेते. मस्त असं कापते मी. कांदा जाम झुमतो माझ्या डोळ्याला, घाबरत घाबरत कापते मी. मोठा मोठा कापते, जास्त लहान नाही करत, मोठाच ठेवते.
एकच कांदा कापून घेते आणि टमाटर कापून घेते, मिरची वगैरे असे काही कापून घेते मी. बटाटे कापून घेतले, दोन बटाटे मी घेतले कापून. दोन बटाटे कापून घेतले मी आणि कांदा कापून घेते. आता टमाटर घेऊन येते, टमाटर पण कापून घेते. एक साईडला कांदा कापून झाले माझे. चिकू <laughs> बटाटेसारखं दिसतात. टमाटर घेऊन आले, कापून घेते. मस्त असे कापून घेते. तर इथे मी टमाटर, कांदा, मिरची कापून घेतले, बघू शकता. आणि डब्यामध्ये बटाटे कापून घेतले, ते धुवून घेते. आणि इथे एवढे वाटाणे घेतले, बघू शकता. कढई धुवून ठेवले. आणि इथे घेतले मी छोट्याशा टोपशीमध्ये कोलंबी, बघू शकता. मस्त असे कोलंबी बनवते भाजी मी, सुकी कोलंबी. मस्त असे धुवून घेते त्याला. मस्त असे वाटते. घेतले मी मस्त असे तोडून गवार, मस्त बघू शकता. बटाटे, गवार आणि कोलंबी आणि कांदा, टमाटर, मिरची. तर गवार पण मी धुवून घेते. तर इथे मी कढईमध्ये टाकले तेल. तेल गरम झाले का बघते, त्याच्यामध्ये मी सोडते कांदा आणि गवार पण धुवून घेतले मी मस्त असे. तर तेल गरम झाले वाटते, त्याच्यामध्ये मी सोडते कांदा. मिरची पण टाकून देते त्याच्यामध्ये मी.
तर हे सर्व मी बनवते आता. तर इथे मी बनवते मस्त असे भाज्या बनवते. पोरं तिकडे खेळतात, त्यांचा पण आवाज येतो जाम. बनवून घेते. तिकडे बघू, ते वगैरे येतात. त्याच्यामध्ये मी टमाटर टाकते. खोकला येतो. माझं किचन. <laughs> कसं बी असो, माझं किचन आहे ते. हे बटाटे मी धुवून घेते, पाण्यामध्ये टाकले म्हणजे काळे नाही पडाय पाहिजे म्हणून मी पाणी त्याच्यामध्ये ओतून ठेवले होते. टाकून घेते मी. कोळंबी मस्त असे पाण्यामध्ये मी धुतले ना, फोपरत केलेले असे म्हणजे धुवायसाठी, तर मस्त फोपरले ते बघा. ते पण मी त्याच्यामध्ये टाकून देते. गवार टाकते. धुवून घेते. जाम दिवसाने बनवते सुकी कोळंबीची भाजी. सुकी कोळंबी.
वाटाणे टाकून घेते मी त्याच्यामध्ये. वाटाणे असे ठेवीन तर ते खराब होऊन जातील, म्हणून मी त्याच्यामध्येच टाकून देते. धुले ते पण. इथे बघू शकता, मस्त सर्व असे मिक्स करून घेतले मी. आणि आता त्याच्यामध्ये पाणी ओतते आणि शिजायला ठेवते. थोडंसं पाणी ओतते आणि ठेवते. इथे मी ओतले पाणी त्याच्यामध्ये मस्त असे आणि शिजायला ठेवते, उकळी येऊ देते, मस्त असं वाटते. आणि इथे ठेवले मी थोडीशी चिंच, त्याच्यामध्ये सुकी कोळंबी टाकले ना, म्हणून थोडी चिंच पाहिजे, तर एवढे मी ठेवले भिजत. आणि माझी भाजी इथे शिजते मस्त असे. मसाले नाही टाकत मी पहिले, कोणत्या पण भाजीमध्ये मी पहिले मसाले नाही जास्त टाकत, उकळे आल्यावरच मी टाकते त्याच्यामध्ये मसाले, बघू शका. तर इथे मी आता झाकण देऊन ठेवते त्याला शिजायसाठी असे, नंतर भेटते. तर भाजी ठेवले मी शिजायला आणि आले इकडे बसते थोडा वेळ. इकडे आले मी, बसते थोडा वेळ. इथे बघू बरं, बापरे गरम जाम आहे बघा, वाफ कशी निघते, जाम वाफ बघा, मस्त उकळी आले. ते पाणी मी त्याला सुकू देते. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, मसाले, चिंचेचं पाणी टाकून दिले, चिंच टाकून दिले पाणी आणि हे सुकायला ठेवते मी, सुकू देते सर्व पाणी, परत ठेवते. मस्त असे भाजी बनवून रेडी झाले. गॅस बंद करते. असे मस्त बघू शकता.